संध्याकाळी असा परिसर दिसतो, शांत वातावरण. इथे सोलर लाईट लावली आहे. हां, आला आला. तोच बघा किती गंधाड आहे, है ना. काय करतोय काय? हा काय?
पाठीवर.
अरे पलटी झाली.
पलटी आली, उचल.
मॉन्स्टर तुझी पलटी झाली.
अरे त्या समोर जा तुझ्या.
अरे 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 पला पला. गंडावलं. ए! गावी आलोय आणि आता आपण नाश्ता वगैरे झाला आहे. तर आता आपण चालू आहे बुवात चाललो आहे. म्हणजे बू असं एक अक्षरी नाव आहे, जे आपल्या बाजूलाच आहे गाव. ते आपली रिक्षा आहे. आता ही रिक्षा घेऊन चाललो आहे आपण.
ईशान पण खेळतो.
तर मित्र, आता आपण ना आपल्या साड्यावरती आलो आहे. ते बघा, सडा असा असतो. हे पूर्ण असं जंगल आहे. सर्वांचे कुंपण आहेत आणि असे गवत वगैरे आता वाढलेलं आहे. आपली इथे रिक्षा लावलेली आहे आणि हे असा पूर्ण सडा आहे. तर या सड्यावरती मित्र ना ही सीमा आहे. त्या साईडला पेंडकळे गाव आहे आणि या साईडला वडदसोळ गाव आहे. ठीक आहे. तर ही अशी मार्किंग आहे. तर इथे तुम्हाला ना कातळ शिल्पे तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. ठीक आहे. हे बघा, एक माणूस आहे इथे, माणसाचं शिल्प काढलेले आहे. तर मित्र, हे जे शिल्प आहेत ना, हे पांडवकालीन आहेत शिल्प. ठीक आहे. तर आपल्या सड्यावर देखील पांडवकालीन शिल्प आहेत, ते तुम्हाला दाखवतोय. तर इथे बघा, तिथे आपण बघितला बघ, स्पष्ट दिसतोय सुद्धा. हे एक माणूस काढलेला आहे. ठीक आहे. आणि असे दगडे उभं करून ठेवले आहेत. आणि या साईडला बघा, इथे सुद्धा एक माणूस स्पष्टमध्ये दिसतोय नाही.
त्याच्या पुढे जर आपण आलो तर इथे हत्तीचं चित्र काढलेलं आहे. तर हे हत्तीचं चित्र आहे, व्यवस्थित बघा. ठीक आहे. हा इथे मेन रोड, हा रोड आहे आणि तिथे तुम्हाला दाखवलं होतं ना माणसं चित्र काढलेलं आहे. आणि असंच या साईडला बघा, इथे सुद्धा एक चित्र काढलेलं आहे, कातल शिल्प बोलतात याला. आणि आजूबाजूचं परिसर तुम्हाला एकदा दाखवतो. काय लावतोय हे? ते लावू नको, लागल ना, टाकून दे. काय आहे दाखव.
काटा.
हो, काटा लावू नको, काटा लावायचा नाही. चल तर चला मित्र.
हे बघा, दिसली का? जरा कलर पण त्यांचा जरा मातीला मिक्स होणार आहे. कोंबडी पण आहे बघा, कोंबडीसोबत ते पण पाखरं आहेत. हे असे ग्रुपने असतात, चाव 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 जास्त करतात. याला काय बोलतात तुमच्याकडे? आमच्याकडे आम्ही किरकिरडे बोलतो याला, जास्त किरकिर करकर करतात म्हणून. दिसले का? हे बघा, हे असे ग्रुपने असतात ना, किकिरडे म्हणतात, किकिरडे. कोंबड्यामुळे इथे रान कोंबडी पण येतात. अशी संध्याकाळच्या टायमाला येतात रान कोंबडी, दोन चार अशी रान कोंबडी आहेत, तिकडून येतात रान कोंबडी. हे कोंबड्यांबरोबर असतात, हे पण कोंबड्याबरोबर असतात. असा काय एरिया आहे. हे केळीची झाडं लावली आहेत, केळी लागली आहेत. हे बघा, तिकडे पण केळी लागली आहेत, झाकून ठेवले आहे. तोच बघा किती गंधाट आहे, है ना. काय करतोय काय हा काय?
पाठीवर
अरे पलटी झाली, मॉन्स्टर तुझी पलटी झाली.
पलटी आली, उचल त्यांना दाखव मॉन्स्टर, माझी मॉन्स्टर दाखव. पाठी पाठी आण. अरे आण पाठी पाठी.
हा झाली झाली सरळ. काय स्टंट मारतोय रे,
काय काय
काय स्टंट मारतोय
तू 8 टन मारलेस तर ती बाहेर जाणार नाही.
हा
तू बाहेर मारलेस तर ती जास्त बाहेर जाईल.
ईशान. संध्याकाळचा असा काय परिसर आहे, असा नजारा. संध्याकाळी असा परिसर दिसतो, शांत वातावरण. इथे सोलर लाईट लावली आहे. इकडे बघा, नारली पोपलीने ना पाणी घालायचं काम चालू आहे. हे बघा, इकडे नारली वगैरे लावली आहेत, इकडे पाणी घालतोय. इकडे अननसची झाडं लावली आहेत. ह्याच्यावर एक पण अननस लागले ना अजून,
नाही आता लागतील.
आता लागतील. हे आता एक टाइमला झाले सर्व काढून अननसचे, अननस वगैरे काढून झाले एक टाइम. हे सगळी असं गोल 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 असं सगळीकडे अननसची झाडं लावली आहेत. आता लागतील आता.
आणि वट्टाय ना होते खाली.
हां, आला आला. हे बघा. अशी दोन चार आहेत, त्या साईडून पण आहेत. तर मंडळी, आता बघा संध्याकाळ झाली आहे आणि थोडं आपण बकऱ्या सोडल्यात चरायला. तर इकडे रोडच्या बाजूला असं बकऱ्या चरायला आल्यात. आता आपण आता घरी घेऊन जाऊ. आता अंधार होत चाललाय. तर अशा बघा, गाड्याची हे तर चालू असते. आता हे बकऱ्या वगैरे चरून झाल्या की, बकऱ्या वगैरे चरून झाल्या की घरी घेऊन जाऊ. तर नंतर आपण अजून वाडीमध्ये जायचं आहे, थोडं फेरफटका मारूया. ए चला चला, ए चला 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 लवकर चला चला म्हटलं की लगेच चला, ए चला चला चला.
अरे पटकन पाड घेतले.
हां हो बघा आज आपण आला बालू.
अरे परत आला.
चला बोलला का लगेच चालला.
माझ्याकडे ये. माझ्याकडे.
चला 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 लवकर, थांबू नका.
जा.
फक्त चला बरं, असंच आपण चालत जायचं, मग पाटणा पाटणा चालत येतात ते, आपण थांबत नाही. हे बरं आहे ना, बोलायची गरज नाही. आपण चालत गेलो पुढे तर मागून तर मागून येणार.
चल चल चल.
ए बालू चल लवकर.
बाय बाय. बालू बाला वाटून बघितलं का? मारलं.
नाही मारत.
अरे मारलं त्याने मला.
कधी मारणार नाही. नाही मारत. नाही मारत. नाही मारत.
बालू.
तुला नाही मारत, मला मारते.
नाही बघा आता.
बस बस.
झाला.
पप्पा झोपला बघ आता. हात खाली गेला आणि झोपला आता. काय काय पण ऍक्टिंग आवडतं.
राग आला माझा.
हा येऊ दे.
अरे त्या समोर जा तुझ्या.
अरे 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 पला पला. ए! पिटल तो काय?
पप्पाची वाट आहे.
म्हणजे समोर आहे, समोरचा ते समोर.
हा, उडी मार, उडी मार.
ते समोरचा मग उडी घालेल. ते समोर गेले तर मग उडी. बघितली, बघितली. अरे जा ना अजून पुढे ते जा. ऐ, त्या पुढे गेले तर मग ते उडी घालते.
होय. हा, उडी मार.
बघ, बघितली ते समोर.
सगळं त्याचे हा मग थंय उभं राहून जो हल्ली घालून हल्ली घेतली, बरोबर टाइम हल्ली घेतली आणि मग ओम पाठे झाला आणि त्याला वर घेतला.
नाही लिहिलेलं नाही.
हो काय तांब्या.
इकडे बघ.
भात घे गं. माझ्या बघू नको.
बरं, काय पाहिजे अजून? पापड हवाय, भाजी, बस झाला.